shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भैरव हे बाबा भोलेनाथांचे रूप आहे. भैरव बाबांची 3 रूपे आहेत, कालभैरव, बुटुक भैरव आणि रुरु भैरव. कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्यासाठी कालभैरवांची नित्यपूजा करावी. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 2 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे 2 फेब्रुवारीला कालाष्टमीचा उपवास केला जाणार आहे. कालाष्टमीचे व्रत केल्याने शत्रुदोष आणि त्याचबरोबर ग्रहदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर अकाल मृत्यूचा धोका देखील आपल्याला टळतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येत असतील, भरपूर नकारात्मकता असेल तर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला बाबा कालभैरवांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. या दिवशी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव अष्टकाचं देखील पठण करायचं आहे. यामुळे राहूचा अशुभ जो प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही प्राप्त होते. आणि पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून मुक्तताही आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, म्हणजे जर ते वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, ग्रहदोष असतील, ह्या सर्व दोषांपासून आपल्याला सुटका तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहणे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक मान्यतानुसार भगवान कालभैरव हे महादेवांचे 5वे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीचे व्रत केल्याने आणि कालभैरवांची पूजा केल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो. याशिवाय शनी आणि राहूचे अशुभ प्रभावापासून सुद्धा आपल्याला आराम हा मिळत असतो. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि यामुळे जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. एवढं महत्त्व आहे कालाष्टमीचं. आणि ह्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. तर सर्वात पहिलं आपण हे जाणून घेऊया की कुत्र्याला आपल्याला ही वस्तू का खायला द्यायची. तर कुत्रा हा जो आहे तो कालभैरवांची स्वारी आहे.
आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कुत्र्याचा संबंध जो आहे तो राहू ग्रहाशी असतो. जसं आपण पितृपक्षामध्ये कुत्र्याला, कावळ्याला, गाईला काही घास म्हणून खायला देतात, त्याचप्रमाणे आपल्याला कालाष्टमीच्या दिवशीसुद्धा कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या पितृदोषापासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि त्याचबरोबर जर कोणाच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचा त्रास असेल तर त्या लोकांनी हा जो उपाय आहे तो आवर्जून करायला हवा. कारण अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे जे आहे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर पैसा तर आपल्या घरात येतोय, पण तो आलेला पैसा जो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, काही ना काही कारणास्तव खर्च होऊन निघून जात आहे. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्याकरता आणि आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची समस्या नाही येण्याकरता आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला आवर्जून खायला द्यायची आहे. तर जी वस्तू आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची ती म्हणजे पोळी. तर ती पोळी जी आपल्याला ताजी आपल्या घरामध्ये बनवायची आणि ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीही कोणत्याही मुक्या जनावराला आपल्याला शिळं अन्न द्यायचं नाही आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये उरलं आहे म्हणून आपण जनावरांना खायला देतो असं करू नका. असं केल्यामुळे उलटं आपल्याला दोष हे लागत असतात. आता उद्या आहे kalashtami. कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपली नित्य देवपूजा जी करायची ती केल्यानंतर जी आपल्याला एक पोळी तयार करून घ्यायची आहे आणि त्या पोळीवर अगदी थोडीशी आपल्याला साखरही लावायची आणि अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला तर खूपच चांगलं, पण काही कारणास्तव काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खायला दिलं तरीही चालणार आहे. आता तुम्ही बाहेर गेली आणि काही कारणास्तव तुमच्याकडे पोळी नसेल तर मग तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा जरी कुत्र्याला खायला दिला तरीसुद्धा कालभैरव तुमच्यावर अतिशय प्रसन्न होणार आहेत. आणि जर आपल्यावर कालभैरवांची कृपा राहिली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या ह्या राहणार नाही आहेत. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की लोक आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात. काळा कुत्रा पाळण्याने आणि त्याचबरोबर त्या कुत्र्याची सेवा केल्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये असणारा जेवढी पण नकारात्मकता ही दूर तर होतच असते, पण त्याचबरोबर आपल्या जे ग्रहदोष असतात त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी कोणत्याही मुक्या जनावरांना त्रास देऊ नका. मी असं नाही सांगणार कालाष्टमीच्या दिवशी, कोणत्याही दिवशी तुम्ही कोणत्याही मुक्या जनावरांना त्रास देऊ नका. जर चुकून सुद्धा तुमच्याकडनं ही झाली, त्रास म्हणजे काय, बऱ्याच लोकांना सवय असते, कुत्रा दिसला त्याला दगड मारला, त्याला हाकलून दिलं, त्याला हिडीस पिडीस केलं, चुकूनही करू नका. असं केल्यामुळे कालभैरव रुष्ट होतात आणि कालभैरव म्हणजे महादेवांचा उग्र स्वरूप आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे जर महादेव आपल्या रुष्ट झाले तर आपल्या जीवनामध्ये प्रलय येईल.
त्याचबरोबर एखादं तुमच्या दारावर मुकं जनावर आलं, कुत्रा आला, गाय आली, मांजर, कोणतंही जनावर आलं त्यांना हाकलून लावू नका. आपल्या घरामध्ये जे पण असेल, भाकरी असेल भाकरी द्या, बिस्किट असेल तर बिस्किट द्या, काहीही तुम्ही खायला द्या, पण आवर्जून द्या. एवढी जरी तुम्ही ही सेवा केली तर त्यामुळे तुमच्यावर कालभैरव अतिशय प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व समस्या, आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणारच आहे आणि त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायचीच करायची आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.